साहेब आम्हाला मान सन्मान द्या फक्त आम्हाला कुठल्या कामाची अपेक्षा नाही काहीच नको आम्हाला चार माणसामध्ये फक्त सन्मान द्या आम्हाला मान द्या बराबरीचा मान द्या आम्हाला आम्ही दहा दहा वर्ष सन्माननीय नगरसेवक म्हणून आम्ही राहिलेलो अशोकराव मुख्यमंत्री असताना तिथं भगवा फडकेला शेण पडलं तर माती घेऊन उठते साहेब आम्ही तर पदाधिकारी राहिले माणसांना आम्हाला फक्त आम्हाला मान सन्मानाची अपेक्षा आहे मग आज कसं झालं की भीक नको कुत्रा आवर म्हणल्यासारखी झाली साहेब आम्हाला कुणाचा समर्थक व्हायचं नाही मनामध्ये धनुष्यबाण हाते भगवा झेडा आणि शिवसेना पक्ष ही आमची भूमिका आहे शेवटपर्यंत मर्जस्तो तीच राहणार आहे कारण आम्ही दोनदा धनुष्यबाणावरच निवडून आलोय आणि तिसऱ्यांदा सुद्धा धनुष्यबाणच हाती घेऊन जायचं आहे मात्र घेत असताना या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काल सन्मान्य आमदारांच्या निवडणुका झाल्या आता येणाऱ्या ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका तुम्ही त्या चार माणसांमध्ये त्या कार्यकर्त्याला मान सन्मान द्या बरोबरीला घेऊन फिरा त्याच्या पाठीवर हात धावता साहेब आज अशी परिस्थिती व्हायला कुत्र गाडी त्या कुत्र्याला वाटायला गाडी आम्ही ओढली असं नका करू उद्या तुम्ही जर तुमच्या कार्यकर्त्याचा जागी प्रत्येक सभेत प्रत्येक बैठकीत जर अपमान करत असाल नगरसेवक राहिलेल्या माणसाला तुम्ही जर अपमान करत असाल तर साहेब कुणाच्या भरवश्यावर निवडणुका लढवायच्या इथं तगडा तगडा आव्हान अशोकराव चांगचं आहे साहेब इतकं गोप नाहीये आमदारांच्या का निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी जीवाच रान केलेलं आहे जर आज जर इकडे तिकडे चुकीचे निर्णय झाले कार्यकर्त्याला ताकद नाही दिली तर उद्या कार्यकर्ते मर्तीन साहेब एके कार्यकर्ता ह्या स्टेपला येऊन बसायला त्याच्या वीस वीस पंचवीस तीस तीस वर्ष केलेले तशा कार्यकर्त्याचे पंचवीस वर्षाच्या काँग्रेसच्या महापौराला पाळून येऊन रक्ताचार सणा करून मी निवडून आलेला आहे आणि बाळासाहेबांनी म्हणण्या माझी नगरसेवकांना माजी नगरसेवक नगर म्हणून त्या महानगरपालिकेमध्ये लढवाया म्हणून आम्ही लढलेल्या आहेत वंदनीय बाळासाहेबांना श्रद्धांजली नाही दिली म्हणून आम्ही हेमानला मारून सोडलेला असेल त्या भरती जर आम्हाला न्याय भेटत नसाल आमचा एक आज येत्या येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात आढावा बैठक घेण्यासाठी आपण उपस्थित आहोत तरी माझी सर्वांना विनंती आहे की आपले जे काय हेवे दावे उडे उडे असतील एक चमक्तार पदाधिकारी पक्षाचा म्हणून तुम्हाला सांगतो अशा खुल्या व्यासपीठावर आपण या गोष्टी करण्यापेक्षा एक चार व्यक्तीच्या आपण एक बैठक लावू तिथं आपण सर्व एकमेकांचे काय उड्या आले असतील किंवा आपल्या आमच्या काय मतभेद असतील तर तिथं आपण चर्चा करू आणि तिथं आपण त्याच्यामध्ये